देशमुख ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज नाव जरी भव्य असलं तरी त्या नावामागे उभा असलेला रजत देशमुख आज घुसमटत होता. पुण्यातल्या एका आलिशान फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्याचा लग्नमंडप सजला होता. फुलांचा सुगंध, महागडं संगीत, मोठे मोठे व्यावसायिक, राजकीय नेते, सगळं परफेक्ट. फक्त एक गोष्ट अपूर्ण होती, रजतचं मन. रजत, आजपासून तुझ्या आयुष्याला दिशा मिळेल. वडिलांचा आवाज कानावर पडला. रजत हलकेच हसला. दिशा की कैद? ज्या मुलीशी त्याचं लग्न ठरलं होतं ती त्याला ओळखतही नव्हती. ती फक्त एक डील होती, दोन कंपन्यांमधला करार. आरशात पाहताना त्याला जाणवलं, ही शेरवानी सोन्याची आहे, पण ती त्याला जखडते. त्या क्षणी त्याने निर्णय घेतला, आज नाही, कधीच नाही. रात्री सगळ्यांची नजर चुकवून त्याने शेरवानी काढली. हॉटेलच्या स्टोरूममध्ये ठेवलेला एक साधा सफाई कर्मचाऱ्याचा गणवेश त्याने घातला. रजत देशमुख त्या रात्री मेला. राज जन्माला आला. त्याच शहराच्या दुसऱ्या टोकाला दुसऱ्या एका बँक्वेट हॉलमध्ये अंजलीचा संसार सजत होता. ती अनाथ होती, पण कमजोर नव्हती. आई वडिलांच्या फोटोसमोर उभी राहून तिने स्वतःला शिकवलं होतं, स्वाभिमान कधीही विकायचा नाही. लग्नाच्या वेळी तिच्या डोळ्यात स्वप्न होतं, पण ऐन मंडपात वराची आई उभी राहिली. ही मुलगी अनाथ आहे, मध्यमवर्गीय आहे, माझ्या मुलासाठी ही योग्य नाही. क्षणात शब्द तलवारीसारखे घुसले. वर खाली मान घालून उभा राहिला. तो तिच्या बाजूने उभा राहिला नाही. तो क्षण अंजलीसाठी मृत्यूसारखा होता. लोक कुजबुजत होते. तिला पाहणाऱ्या नजरा बोचऱ्या होत्या. तेव्हाच तिची नजर एका कोपऱ्यात शांतपणे फरशी पुसणाऱ्या माणसावर गेली. अंजली थेट त्याच्याकडे गेली. तुमचं नाव काय? राज. माझ्याशी लग्न कराल का? राजच्या हातातला फडका खाली पडला. तो गरीब असल्याचं त्याने सांगितलं, पण अंजलीच्या डोळ्यात भीती नव्हती. मला श्रीमंती नको, मला माझ्या स्वाभिमानाचं उत्तर हवं आहे. राजने त्या क्षणी होकार दिला आणि सफाई कर्मचाऱ्याच्या कपड्यात एक सीईओ आणि अपमानित शिक्षिका लग्नबंधनात अडकले.
त्यांचं घर लहान होतं, पण शांत होतं. अंजलीने दुसऱ्याच दिवशी करार मांडला. लग्न तात्पुरतं, घटस्फोट निश्चित. राज हसला. तो आधीच दोन आयुष्य जगत होता. दिवसा तो राज, घरकामात मदत करणारा शांत नवरा. रात्री तो रजत, लॅपटॉपसमोर बसून करोडांचे निर्णय घेणारा सी ओ. राज अंजलीसाठी चहा करायला लागला. तिचे पाय दुखले की औषध आणायला लागला. ती थकली की तो शांतपणे तिच्या शेजारी बसायला लागला. अंजलीला जाणवू लागलं, हा माणूस साधा नाही. रजतला जाणवू लागलं, ही बाई खरी आहे. त्यांचं नातं करारातून मैत्रीत आणि मग प्रेमात बदललं. चार महिन्यांनी वर्तमानपत्र आलं. अंजलीच्या हातात वर्तमानपत्र थरथरत होतं. तो फोटो, तोच चेहरा, तोच माणूस, पण नाव वेगळं होतं. Rajat Deshmukh, C E O, Deshmukh group of industries. ती हसली. तो हसू नव्हतं, तो वेदनेचा झटका होता. चार महिने तिचा आवाज भरकटला. चार महिने तू मला खोटं आयुष्य दाखवत होतास. राज नाही, रजत काहीच बोलला नाही. मी तुला गरीब समजून स्वीकारलं. अंजलीचे डोळे पेटले. मी माझ्या स्वाभिमानावर तडजोड केली आणि तू तू माझ्या आयुष्याशी प्रयोग करत होतास. नाही अंजली, रजत पुढे आला. मी स्वतःपासून पळत होतो, तुझ्यापासून नाही. बस. तिने हात वर केला. आजपासून तू माझ्यासाठी मेलेला आहेस. त्या रात्री अंजलीने घर सोडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी शहर हादरलं. देशमुख ग्रुपचा सी ओ गंभीर अपघातात जखमी. रजतचा ड्रायव्हर मेला होता. रजत I C यूमध्ये होता. ती बातमी अंजलीपर्यंत पोहोचली. तिने वर्तमानपत्र फाडून टाकलं. माझा काही संबंध नाही, ती स्वतःलाच सांगत होती. पण रात्री तिच्या डोळ्यांसमोर तोच राज उभा राहिला. सफाईचा गणवेश, हातात चहा आणि आवाज, अंजली, तुला ताप आहे. तिचं मन हरलं. I C यूमध्ये रजत शुद्धीवर नव्हता. मशीनचा आवाज आणि शांतता. अंजली त्याच्या शेजारी उभी राहिली. मी तुला माफ करायला आले नाही, ती कुजबुजली. मी फक्त शेवटचं पाहायला आले. तेव्हाच रजतने तिचा हात घट्ट धरला. डोळे उघडले. राज जिवंत आहे का? तो पुटपुटला.
अंजली गारठली. हो. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो अजून जिवंत आहे. मग मी मेलो तरी चालेल. रजत हसला, कारण अंजलीला राजच आवडतो, रजत नाही. त्या क्षणी डॉक्टर आत आले. आम्हाला एक सही हवी आहे, ते म्हणाले. तुम्ही त्यांची पत्नी आहात का? अंजली काही क्षण थांबली. मग ती पुढे आली आणि सही केली. हो, ती ठामपणे म्हणाली, मी त्यांची बायको आहे. रजत शुद्धीवर आल्यानंतर पहिल्यांदा पत्रकार परिषद झाली. सगळं शहर पाहत होतं. रजत माईकसमोर उभा राहिला. आज मी सी ओ म्हणून नाही, तो म्हणाला, एक नवरा म्हणून बोलतोय. सगळ्यांच्या नजरा अंजलीकडे वळल्या. ही बाई माझ्या श्रीमंतीला नाही, माझ्या माणुसकीला स्वीकारलं आहे. आज मी देशमुख ग्रुपचा सी ओ पद सोडतो. संपूर्ण हॉल स्तब्ध. मी आता राज आहे आणि ही माझी कायमची पत्नी. अंजलीच्या डोळ्यात अश्रू, पण चेहऱ्यावर अभिमान. ज्या लग्नाची सुरुवात अपमानाने झाली, खोट्याने झाली, कराराने झाली, त्याचा शेवट त्यागाने, सत्याने आणि प्रेमाने झाला. अनपेक्षित बंधन आता ओझं नव्हतं, तेच त्यांचं सर्वात सुंदर नातं बनलं.